नमस्कार मंडळी, कसे सर्व? उत्तम असणार, असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आपण गेलेलो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण गेलेलो चौपाटीवर रेवदंडाच्या, थेरोंडा आणि रेवदंडामध्ये चौपाटी, तिथले मासेमार जे असतात आपल्यासारखेच मच्छी घेऊन येतात. तर गावी आहे माझ्या सध्या आणि मच्छी खायची हौस आपली कधी सुटणार नाही. आणले सगळं बोंबील आहे तिथे, हे ढोमी आहे आणि शिंगाले आहेत आणि लेपटे आहे, हे मिक्स मारून आणले. तर ह्याचं आपण बनवणार आहोत ते म्हणजे कालवण आणि फ्राय दोन्ही करणार आहोत. तर कशी रेसिपी आम्ही बनवतो ते बघा. चला व्हिडिओला करूया सुरुवात. आपण रेसिपीचा आपला पहिला म्हणजे बोलता तिसरा व्हिडिओ असेल रेसिपीचा. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. कसं बनवतात आणि कसं लागते तुम्हाला नक्की सांगेल. तर चला पहिलं साफ करून घेऊ फटाफट.
सुरुवातीलाच मंडळी बोंबील साफ करायला घेतलं. तिकडे आईने घेतली ती म्हणजे शिंगाली. मी इथे बोंबील साफ करतोय. बोंबिलाचे सर्व जे पंख आहेत ते व्यवस्थित काढून घेऊन पोटातले आतडे वगैरे साफ करून डोकं वगैरे काढून झालं की बोंबील बघ कसा दिसतो.
आणि ही शिंगाळी खायला एक नंबर लागते, टेस्टी असते फुल मस्त. आई काटा काढलाच नाही काटा. ही शिंगाली खाली तुम्हाला भेटली ना, अशी नीली कलरची असते बघा, ही खावा तुम्ही. आपल्या नॉर्मल शिंगालीपेक्षा ही शिंगाली एकदम भारी लागते. आणि हिला गाबोली बघा, शिंगालीची गाबोली, आणि ही कालवण्यामध्ये जाणार. तिला मस्त मिळाली गाबोली पण आपल्याला. हा बापे आहे, ती बाय होती, खायला मस्त लागतात. आता आपण हे व्यवस्थित साफ करून घेऊ. तरी बघा बोंबील जाड होतो ना, म्हणजे हा आता जुनाट झाला, म्हणजे बघा त्याला खवल आली बघा, हे खवल्याला फटाफट साफ करून घेऊ. फ्राय करते ना बोंबील हे बघा, हे आम्ही फ्राय करायसाठी ठेवलेत. आता हे व्यवस्थित नंतर धुणार पण आहे आम्ही.
आता मंडळी आपण घेतला तो म्हणजे लेप मासा. अतिशय चिकट असतो मासा. त्याच्यातली चिकटं काढण्यासाठी पहिला जे खालच्या भागातली जी खवल आहे ती काढून घ्यायची, कारण त्याला चिकटपणा खूप असतो. नंतर त्याच्या वरच्या भागाला जी साल आहे म्हणजे जी कातडी आहे ती आम्ही सोलून काढतो आणि सोलून काढली की तुकडे करून कालवणासाठी किंवा फ्रायसाठी तयार करावे. त्यानंतर हा जो आहे तो म्हणजे डोका त्याचा. तर डोकं मंडळी कधी टाकू नका, तुम्हाला आवडत नसेल तरी एकदा ट्राय नक्की करा, मस्त लागतो.
हे खवलं काढते ना, ह्या बघा ढोमा कसला मोठा साईजमध्ये आहे. नाही तर फटाफट खवलं काढून घ्या.
ढोमा हा मासा खायला अतिशय चविष्ट असतो आणि तो किनारपट्टीच्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात मिळतो. तुम्हाला कधी ढोमा खाल्ला नसाल तर एकदा नक्की ढोमा खा, कारण हा मासा किनारपट्टीचा असल्या कारणामुळे ह्यातील काही जीवनसत्व आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. आम्ही फटाफट ढोम्याची जी खवलं आहे ती काढून घेतली. नंतर जशी खवलं काढून घेतली की त्याची जी फिन्स असतात म्हणजे ज्याच्या साहाय्याने तो मासा पोहतो त्याला काटे असतात ते आपण काढून घेतले आणि त्याची व्यवस्थित कटिंग करून घेतली. कटिंग करताना मंडळी आम्हाला सापडली ती म्हणजे गाबोली. आणि मंडळी बघा ते व्यवस्थित कटिंग करून झाल्यानंतर त्याचा घेतला तो म्हणजे डोक्याकडचा भाग. डोक्याकडचा भाग तरी टाकू नका, मस्त त्याचा कालवणामध्ये खा, मस्त लागतो अतिशय. बघा मंडळी, तुम्हाला असं वाटते की हा जो मासा आहे हा काय एवढा चांगला आहे, तर कधी कधी हे असे किनारपट्टीचे मासे खाणंसुद्धा खूप चांगलं असतं, कारण नेहमीच खोल समुद्रातले मासे खाणं यापेक्षा एखाद वेळी किनारपट्टीकडे राहणारे मासेसुद्धा एकदा खाऊन बघा, मस्त लागतात. बघा याचं डोकं वगैरे व्यवस्थित आम्ही काढलं आणि डोक्याचा दोन भाग करून ते म्हणजे कालवणासाठी टाकले. आणि कालवण आता कसा होणार ते बघा.
आता मंडळी पहिला नॉर्मल पाण्याने धुवून घेऊ. नॉर्मल पाण्याने घेऊन पुन्हा ह्या पाण्यात टाकू धुण्यासाठी. आणि मच्छी धुताना व्यवस्थित त्याचा चेक करायचं की त्यामध्ये काय काय असं घाण वगैरे कुठे दिसत असेल ना ते काढून टाकायची आणि त्या घ्यायच्या नाही.
मासे नेहमी कट करून झाल्यावर त्याला एकदम व्यवस्थित स्वच्छ पाण्यात 2 ते 3 वेळा नेहमी धुवत जा. असे केल्याने त्यांची चव तर चांगली राहते, सोबतच काही घाण असेल तर ती पण निघून जाईल. आणि हे मासे असे स्वच्छ करून तुम्ही खाल्ल्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा इजा होणार नाही. आता बघा, हे मासे नेहमी स्वच्छ करताना ही काळजी नेमकी घ्या.
आता मंडळी आपण परत एकदा दोन पाण्यात मच्छी धुवून घेतलो, हे घेतोय. त्यात फ्राय करण्यासाठी जी मच्छी आहे ना ती आपण ह्यामध्ये काढून ठेवू. हे ते फ्राय करणार आणि ह्याच्यामध्ये कालवणासाठी मच्छी.
दोन प्रकार ह्यासाठी बनवतो कारण फ्रायमध्ये सर्वच मासे व्यवस्थित शिजले जात नाही. जसे की माशाचं डोकं आणि माशाचे जे पोटाकडचा भाग आहे तो आम्ही स्पेशली कालवणामध्ये टाकतो. आणि ज्या चकत्या आहेत म्हणजे जे पीस एकदम सरळ आहेत त्यांना आम्ही नेहमी तव्यामध्ये फ्राय करण्यासाठी नेतो. तर आता कसं सेग्रिगेशन व्यवस्थित करून घेतले जेणेकरून आम्हाला जेवण व्यवस्थित बनवता येईल. वेगवेगळे केलेले माशांपैकी जे फ्राय करणारे माशांचे तुकडे आहेत ते आपण व्यवस्थित पुन्हा एकदा स्वच्छपणे धुवून घेऊ, जेणेकरून पुन्हा काय राहिला असेल एखाद दुसरं लहान मोठं ते निघून जाईल. आणि ते व्यवस्थित धुवून त्याला पाणी निथळून आम्ही एका बाजूला वेगळे काढून ठेवतो. आणि त्याच्यानंतर घेतो ते म्हणजे आम्ही कालवणामध्ये टाकण्यासाठी मासे. माशाचे हे तुकडे आम्ही कालवणासाठी घेणार आहोत. तर कालवणामध्ये म्हणजे काय, तर जर त्यामध्ये माशाचे अंडे असतात, माशाचं डोकं आणि माशाचा काट्याकडचा भाग जो जास्त तव्यावर शिजवता नाही येत तो आपण डायरेक्ट कालवणामध्ये शिजवतो आणि ह्यांची चव तेवढीच भारी लागते जेवढी तव्यावर फ्राय केलेली माशांची असते. तर चला आता आपल्या करूया रेसिपीला सुरुवात.
तर मंडळी आपण तेलामध्ये लसूण घालून त्यामध्ये हळद आणि आपला मसाला करून उकड तयार केली, म्हणजे उकडायला सुरुवात केली आहे. आणि हे आपलं जो कालवणातला मावरा आहे तो कालवणातला मावरा आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तर चला.
टाकू.
आमची आजी आहे आणि आजी आज जेवण बनवायला दाखवते. ही एक नाही नाही जाऊ दे.
हे आता
डायरेक्ट रसा जो आहे ना तो उकळायला सुरुवात.
सर्व माशाचे केलेले तुकडे आम्ही व्यवस्थित टोपामध्ये घालतोय बघा, जेणेकरून ते व्यवस्थित उकळ यावी आणि व्यवस्थित शिजावं. आणि जे शिजण्यासाठी ठेवताना बघा आम्ही काय काय घालतो.
आणि त्यात टाकणार आपण चिंचेचा पाणी.
रस्सा.
आणि त्यात थोडंसं पाणी टाकून उकडायला देणार की आपला रस्सा तयार होईल. किती वेळ उकडायचा आहे?
थोडा थोडा एक दोन उकडी घ्यायची, सोडून.
2 उकड घेतलं की आपला कालवण तयार होईल. आता ते झालं आणि इथे आपण करायला घेतो ते म्हणजे फ्रायची तयारी. फ्राय मासे कसे बनवतात ते पण तुम्हाला दाखवतो. तर मंडळी तवा ठेवला आहे मच्छी फ्राय करायसाठी, गॅस गरम केले आणि इथे आपण घेतो ते म्हणजे तेल, मच्छी फ्राय करायसाठी तेल. त्यानंतर इथे आहे ते म्हणजे चिंचेचा घोल, इकडे लसूण ठेचलेला आहे, याच्यामध्ये मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे आणि तांदळाचा पीठ.
मीठ, हळद, बस. तर ह्याच्यामध्ये हे आहे ना
आता इथे बघा काय काय लागते आई. अच्छा, कालवायसाठी बघा मीठ घेतलं याच्यात, हे मसाला हळद घेते, चिंचेचा घोल टाकू आंबटपणासाठी, ठेचलेलं लसूण. आता या सगळ्या आपल्या फोड्या आहेत ना
मिक्स.
त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या सर्व, ते व्यवस्थित आई मिक्स करून घ्या. आता व्यवस्थित कालवून घेतलं, कारण हे सगळे मसाले एकजीव झाले पाहिजे आपल्या माशांच्या ह्या केलेल्या तुकड्यांना. त्यानंतर थोड्या वेळाने आपण तव्यात फ्राय करायला घेऊ. आता मंडळी आपण घेतले फ्राय करायसाठी सुरुवात, त्यासाठी घेतला आहे हा पीठ. तांदळाच्या पिठामध्ये आपण टाकले मसाला, हळद आणि मीठ, ह्याच्यामध्ये मिक्स केले थोडंसं, जेणेकरून आपला जो हा मॅरिनेट केलेला बाव आहे ना त्याला आणखी थोडी टेस्ट येईल. मस्त असं की तव्यावर सोडायचं, कसा सर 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 वाजते बघा. आणि हा अख्खा पाव आहे ना व्यवस्थित असं टाकणार. तर AAMHI AAGRI KOLI या यूट्यूब चॅनलवर ही रेसिपीचा काहीतरी तिसरा का चौथा व्हिडिओ असेल की आपण रेसिपी बनवतोय. तर तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट नक्की करा, तर तुमच्यासाठी अशाच रेसिपी घेऊन. आणि लाईक करायला विसरू नका म्हणजे लाईक कराल तेवढा आपल्याला चांगलं व्ह्यू भेटण्याची शक्यता असते. मस्त ते फटाफट आई टाकून घे.
कसा लावतोय बघा फटाफट. मला वाटतं बोंबील नंतर टाकायला पाहिजे होते. एक गेला यार.
मला नाही वाटत.
बघा हा थोडंसं राहिलं, हे नंतरला घेऊ. फ्राय झाला की आई आपल्याला लावायची. मंडळी आमची लाईट गेली आहे, पण सध्या जुगाड बघा, मोबाईलच्या फ्लॅशवर आम्ही व्हिडिओ हे करतोय. आता हे पलटायला घेतोय, व्यवस्थित पलटून झाला की अजून दोनदा तीनदा व्यवस्थित करपेपर्यंत पलटणार. आणि त्यानंतर दुसरा पण आपला फेरी आहे. आणि इकडे आपली कांजी बघा, कांजी रेडी झाली,
कांजी काय का?
रेडी झाली काय?
हां हां, झाली झाली.
बघा हे तयार झाले मस्त, बघा मस्त तयार झाले.
कोथिंबीर टाकली वरती.
चला तिकडे. आणि मंडळी बघा कसला झाला. ॲक्च्युली लाईट गेली आमच्या घरातली, आणि तरी आपला मावर बघ कसला भारी, खायला एक नंबर लागणार आहे. ही असते मजा. मावरं बोलला ना तो आपला जीव की प्राण. आणि मंडळी आता बघा आपण व्यवस्थित असा कसा तुकडी बघा आई काढते आहे आणि कसली भारी दिसते बाबा बाबा. ते आपण नंतर खायला घेऊ. आता मंडळी बघा चव तुम्हाला सांगते चव. आई आई गरम गरम वाफा आपण इथे बघ, एक नंबर. ही अशी मजा कोणी घेतलंय काय? सब आईने बनवला गरम गरम. हे बघ गरम गरम बाव, वाह एक नंबर.
बरोबर आहे ना?
बंद कर.
मसाला बिसाला बरोबर आहे ना?
तर मंडळी तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पाऊस जास्त असल्या कारण भिजलो होतो आणि भिजला असताना पण पटापट येऊन पहिला रेसिपी बनवली. तर रेसिपी मंडळी आवडली असेल तर कमेंट नक्की करा. आणि हां, असाच काहीतरी नवीन कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन येणार. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.